मित्रांनो, ही माने मिस्त्री आहेत अकलूजचं. आज आम्हाला अकलूजला जरा काम लागलंय, म्हणजे ह्या साईडवर आलोय आम्ही आज अकलूजच्या. तर आता बिल्डिंग इकडं बस दाखवतो तुम्हाला. या बाजूला असं क्रीडा संकुलच्या समोरच आहे. आज आज तिकडे शेताकडची कामं नाही म्हणून आज इकडे लावले, तिकडे दुसरी लावली. आज आमची टीम इकडं आहे. इकडं मागच्या काहीतरी पाच सहा दिवसापूर्वी बैलगाडी शर्यत झाली तेव्हा इकडं बिल्डिंग कशा त्या शेजारच्या. इकडे एक टीम पलीकडच्या बिल्डिंगवर एक टीम चालू आहे आणि ह्या बिल्डिंगवर ह्या इथं पेंटू मिस्त्री अकलूजचं. इथं साईट आमच्या पण ठोकायचं चालू आहे. त्या सात दोन म्हणजे लेंटल पोटमाळं चालू आहे. दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर काम चालू आहे आमचं. सहा इंची सहा इंची बांधकाम आहे मध्ये, साईडला नऊ नऊचा आउटर आहे सगळा. तर चला आता काम करूया इकडं. हे दुसऱ्या मजल्यावर आहे आणि तिसऱ्या मजल्यावर काम चालू आहे आमचं सहा इंची बिल्डिंगवर. आणि तर ही एक बिल्डिंग, अजून एक तुम्हाला दुसरी बिल्डिंग दाखवतो समोरच्या. तिकडे एक म्हणजे टीम चालू आहे आणि इकडे एक पाच पाच जणांची टीम चालू आहे आमची. दुसऱ्या मजल्यावर हीच भाऊ आमचं शिवराम इकडे ठोकते जेव्हा दुसऱ्या साईडवर. इकडे बघा, बघा ही हीच भाऊ शिवराम ह्या साईडवर आहे ते पाच जण आमच्या, आणि आम्ही इकडे साईड ठोकतोय, दुसऱ्या मजल्यावर ठोकतोय बघा. असं कसं आहे ते साईड आहे. दुपारी साईड दाखवतो पलीकडची सगळं कामच चालू आहे ती. अशी प्लॅस्टर कोणा कलर या एरिया क्रीडा संकुलच्या समोरच आहे सगळं.
बॉटमच्या बाहेर आहे का तिकडे? बॉटमच्या बाहेर नाही, लेवल आहे. बॉटमच्या लेवल. दोन दोन नऊ फूट दोन इंच आहे बघा. नऊ फूट दोन दोन इंचाची फळी लागते. म्हणजे सेंटरला अर्धच करा, साडेचार साडेचार म्हणजे चोपन्न पंचावन्न दोन एकशे दहा पंचावन्न पंचावन्न इंचाची दोन फळ्या कापायच्या म्हणजे
उमेश भाऊ जाम धरा.
कशाला सुट्टी काढताय?
सात आठ ते सात आठ ते सात आठ एक आणि चोपन्न एक.
अहो का आले पाहिजे तुम्ही, कुठं आहे कसं आहे मिस्त्रीच काम करताय दाखवाय नको होय.
ते कशाला काढताय नग?
आता तिसऱ्या मजल्यावर कसं उभा राहिले ते.
नका असू द्या, असू द्या नका.
नाही नग, शूटिंग नग.
<laughs>
आपलं जाऊ.
हा, केळा मारून काढा म्हणजे काम करते भाऊ दिसायला.
हा मग हो कसं आहे तर उमेश भाऊ रांगते इकडं.
हा, काय तर करू नका.
चला जेवायला आता, चला जेवायला.
जेवाय सुट्टी झाली तर चला बाचा इकडं उमेश भाऊ काय काय आणलंय उमेश भाऊने डब्यात बघूया. आणा इकडं. यांनी काय आणलंय पिंटू भाऊने. अजून इकडं माने मिस्त्री आमचा अजून डबा उघडते ते काय काय आणलंय बघूया. तर बायकोनं मला बी काय दिले काय माहीत नाही. माझ्या तर डब्यात वांगच आहे बघा आज. तो काय आणलंय रे? काय आणलंय? डाळ आहे काय?
अंड्याची भुर्जी.
आज चतुर्थी आहे उमेश भाऊ, अंड्याची बुर्जी नाही. <laughs> काय राव, काय चतुर्थी दिवशी रविवार आहे म्हणून लगेच म्हणताय काय तुम्ही? लाल भडक आणलंय तुम्हीच आणलाय का रस्सा?
नाही नाही, तसलं नाही खा खातच नाही तर रसा आणायची गरजच नाही हो दादा.
नाही का? खातच नाही का? बर बर. इकडं वाटामान चटणी शेंग आहे बघा, पण तरी कशी आहे.
शेंग आणली शेंग.
हां इकडं यांनी काय तर वांगच आणले कोणतरी आणखी.
माने.
हां ह्यांनी आणली टमाटे चटणी. तर असे सगळे मिळून मंडळी आम्ही आता जेवून घेतो. दुपारचं जरा सुट्टी झाली आहे मस्तपैकी, जरा सगळ्याचं कालवून मिसळून खाली जरा मस्त वाटतंय जरा. तेव्हा इथं पाणी टाके आणि जिना खालचा असं ही दुसरी बिल्डिंग आहे बघ. दुपारनंतर आता विश् विश्रांतीनंतर काम चालू करायचं. आता मिस्त्री येतील होत चालू इथं. इकडं मशनीचं काहीतरी काम चालू आहे, त्याचा आवाज येतोय. बिल्डिंगवर एक स्टेप करते ती का, तिकडे ते एक रिबर करतो मिस्त्री आमचा. रिबर रिबर करते बा तिकडे मिस्त्री आमचे, तिकडची टीम ती बाचा आहे बा पलीकडे त्या निळ्या शर्टमधला. तिकडे एक स्टेप चालू आहे, इकडे एक स्टेप चालू आहे. तेव्हा ही एक मिस्त्री बा. हां तेव्हा खालनं आता वर यायला लागले ते मिस्त्री. हो ही माने मिस्त्री इकडं इकडं बांधकाम चालू आहे वर बिल्डिंग आहे. ही त्याच्या पलीकडची दुसरी बिल्डिंग.
टाइम होत आला आता. आता हे मिस्त्री थोडं राहिले इकडं मारायचं. आणि कसं दिसतंय बा अकलूजमध्ये आता दिवस मावळता आम्हाला फ्रेश वातावरण बा. एक बंगला आहे त्या बाजूला खतरनाक.
सात वाजता थांबायचं, फ्रेश वातावरण करायचं.
हां, फ्रेश वातावरण वाटतं बा हे संध्याकाळी टायमिंगला, दिवस मावळा टायमिंगला. कांतीलाल भवनच्या समोरच हे काम चालू आहे. कसं अकलूजमधली बिल्डिंग आहे. आमचा अकलूजमध्ये जरा आमचा नंबर लागला आज लय दिवसात. सगळे रानातच काम होते, पण आज सिटीत यायचं लागलं आम्हाला. जरा काम फास्ट वर कायसाठी इकडं लावलं ठेकेदारानं. चला मिस्त्री, सुट्टी झाली आता, तर निघूया आता घरी.
लय जाता मग. चला आता. हा, चला.
काय इकडं इकडं बघा आहे का
कामाला येते. हा.
इकडं बा, ही मिस्त्री आहे अकलूजचं.
शिपिंग चालू कामाला.
अकलूजचं.
हां, हे अकलूजचं मिस्त्री आहे मेन.
अकलूजचं शिवराम.
हां, शिवराम मिस्त्री आहे ती. तर आता सुट्टी झाली, आम्ही निघतो आता.
सगळं अकलूजचं नगारा बैलगाडी
हां.
आता मी.
देशी सगळं.